त्यावेळेस रस्त्याची स्थिती पण म्हणजे बिकट होती, पण तरी पण ते चिखल तुडवत इथपर्यंत रोज यायचे. आता आल्यानंतर आम्ही चेंडू खेळत होतो आणि मी त्या मुलांचा चेंडू घेतला, ते मला परत वापस मागत होते, तर मी त्यांना 29चा पाढा म्हणण्यासाठी लावला. तर त्याने मला उलट उलट सांगितलं की तुम्हाला संज्ञा येते का म्हणे. तर लोखंडे सरांनी ज्या संज्ञा आहे तर ते इतक्या पाठ करून घेतल्या होत्या आपल्याला की ते अजून पण मुखपाठ आहे. म्हणजे उलट्या हातावरती छड्या मारून सरांनी आपल्याकडून संज्ञा पाठ करून घेतल्या. Hydrogen H, helium H, lithium L, beryllium B, boron B, carbon C. म्हणजे जोपर्यंत आहे तोपर्यंत या संज्ञा आपण हे करणार. आणि म्हणजे हे शाळेनं काय दिलं तर आज आपण जे इथं बसलेलो आहे किंवा आपल्या ज्या कुटुंबामध्ये मला एक सांगताना आनंद होईल का आमच्यामध्ये एक कुठलाही असा मुलगा नाही का जो समजा त्याची कुटुंबाची जबाबदारी झटकून म्हणजे बाकी दुसऱ्या वायफळ कामामध्ये जो गुंतलेला आहे किंवा मुलींनी पण त्यांच्या आई वडिलांचा मान खाली जाईल अशी म्हणजे ही कदाचित मला वाटतं शेवटची बॅच असेल. याच्यानंतर सोशल मीडिया चालू झाली आणि ते हेच होत गेलं.
म्हणजे वाया गेलेली केस नाही आमच्यात.
हा, आमची कदाचित म्हणजे
केस बऱ्याच जणांची गेली.
94चं, 94, 95ची जी बॅच आहे तर ती एक शेवटची बॅच आहे. Thank you बोलण्याबद्दल.